अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हणजे आयुष्यामधले कोणतेही प्रश्न असू द्या, कोणतेही नोकरीचे, घराचे, मुलाचे, मुलं होत नाही, मुलांचे लग्न होत नाही आहे, व्यवसाय चांगला चालत नाही आहे, कोणतेही प्रश्न असू द्या, तुम्ही जर ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही. कारण ही सेवा इतकी इम्पॉर्टंट आहे, इतकी महत्त्वाची आणि खरंच खूप जास्त प्रभावी ही सेवा आहे. आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल की आपल्या आयुष्यात आपल्याला कोणतेही दुःख नसू नये, कशाची कोणत्याच गोष्टीची कमी पडू नये, तर तुम्ही ही सेवा करून बघा. खूप चांगला अनुभव या सेवेने येतो आणि ही सेवा होईपर्यंत आपली इच्छा किंवा आपले कामं झालेले असतात. इतका चांगला याचा अनुभव आहे. फक्त ही सेवा करते वेळेस कोणतंही मनामध्ये भेद, पण जेव्हा सेवा करायला लागतो त्यावेळेस सेवा करते वेळेस स्वामींवर 100% विश्वास ठेवायचा, स्वामींवर विश्वास ठेवायचा. त्याच्यानंतर असं मनात पॉझिटिव्ह विचार आणायचा की माझं हे काम होणारच आहे. ती सेवा आहे कशी करायची त्याची पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत, त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपल्याला माहिती आहे की स्वामींची सगळ्या सेवा प्रभावी आहे, असं कोणती एक सेवा नाही आहे की ते सेवा आपण केली आणि तिचा काही अनुभव आला नाही. हां, कधी कधी असं होतं की सेवा करते वेळेस आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाही आहे, पण त्याचं जे काही फळ आहे ते कधी ना कधी मिळतच असतं. जमापुंजी आपली असते सेवेची, तिचं फळ आपल्याला नंतर मिळतं. कारण आपण जे मागतो, ज्या वेळेस आपण जे मागतो कदाचित ती वेळ आलेली नसते त्यावेळेस, त्याच्यामुळं स्वामी नंतर आपल्याला त्याचं फळ दुपटी तिपटीनं देत असतात. कारण त्यांच्यापाशी ते काहीही ठेवून घेत नाही. आपल्या सेवेकऱ्यांना ते भरभरून असं काही देत असतात, कशाची कमी पडत नाही. कारण आपले म्हणजे प्रत्येक सेवेकऱ्याला काही ना काही स्वामींनी अनुभव, काही ना काही प्रचिती दिलेलीच आहे. जो व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला, जो व्यक्ती स्वामींच्या सानिध्यामध्ये आला, त्या व्यक्तीला म्हणजे त्याचं अगोदरचं आयुष्य आणि नंतर सेवेमध्ये आलेलं जे आयुष्य आहे खूप त्याच्यामध्ये डिफरन्स असतो आणि खूप बदल झालेला असतो. साक्षात त्याला अनुभवायला तो मिळत असतं आणि नंतर त्याची ओढ अजून स्वामीकडे वाढत असते, अजून तो मनोभावे स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींची सेवा करत असतो. तसंच तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलीसुद्धा काही नाही असे प्रश्न आहेत आणि ते सुटतच नाही आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे पटकन आपले कामं व्हावे, तर तुम्ही ही सेवा आजपासूनच करायला लागा. असं नाही की वार पाहिजे किंवा काही वेळ मुहूर्त पाहिजे, कधीही करू शकता तुम्ही. अगदी आजपासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता.
तर आपल्याला माहिती आहे की स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत प्रभावी हा ग्रंथ आहे. स्वामींचा आत्मा मानला जातो तो आणि आपण त्याचं पारायण करायचं आहे. कारण स्वामीचं हे जे ग्रंथ आहे, साक्षात स्वामींनी त्याच्यामधले जे काही लीला आहेत ते स्वामींच्या आहेत, स्वामींनी केलेल्या आहेत आणि त्या आपण वाचतोय. स्वामी कसे होते, स्वामींचे सेवेकरी कसे होते ते आपल्याला साक्षात ते ग्रंथ वाचतेच आपल्याला कळतं. आणि ह्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, आपल्याला माहिती की स्वामी चरित्र सारामृत आपण बरेच सेवेकरी रोज 3 अध्याय 11 माळी सेवा स्वामींची करतात, कारण ती नित्यसेवा आपली झालेली आहे आणि ती नित्यसेवा कोणती सेवा करते ही नित्यसेवा आपल्याला करायचीच आहे, हिला याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृतचे तुम्हाला पारायण करायचं आहे. संकल्प करा, अगोदर संकल्प करा. तुमचे जे काम आहे, तुमचं जे काम करायचं आहे, तुमची जी इच्छा आहे ती स्वामींना सांगा. केंद्र जवळपास केंद्र असेल केंद्रात जाऊन संकल्प करू शकता, घरी पण करू शकता. स्वामींना केंद्रात जर गेले स्वामींना श्रीफळ ठेवा, तिथे जाऊन त्यांना तुमची इच्छा व्यक्त करा, त्यांची तुमची मनातली इच्छा स्वामींना सांगा, तुमचं घराणं स्वामी समोर मांडा, म्हणजे स्वामींना कळेल की तुम्हाला काय हवंय आणि संकल्प करून सेवा करा. 100% खात्री सेवा होईपर्यंत तुमचं काम, तुमचं जे काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली असते. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे आणि स्वामींची भरभरून अशी कृपा होत असते, म्हणजे आपण विचारही त्याचा करू शकत नाही, इतकं स्वामी आपल्याला देतात. तर काय करायचं आहे, संकल्प करायचा. अगदी आजपासून सुद्धा सेवेला सुरुवात करू शकता. गुरुवारची सुद्धा वाट बघायची गरज नाही, कारण स्वामींचे सगळेच वार स्वामींचे आहेत. त्याच्यामुळे तुमची इच्छा झाली मला ही सेवा करायची, तुम्ही आजपासून लगेच सुरू करू शकता. तर बघा, आपल्याला स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण करायचे आहे. आणि जो सेवेकरी, जो व्यक्ती ज्याच्या आयुष्यामध्ये खूप सारे संकट, खूप दुःख, खूप तो असा संकटाने ग्रासलेला आहे, अशा व्यक्तीने जर हे पारायण केले तर त्याच्या आयुष्यातले सगळे संकट, सगळे दुःख स्वामी हरून घेतात, त्याला कशाचीच कमी पडू देत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर कोणतेही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न असतील आणि तुम्ही ही सेवा केली तर ते प्रश्न तुमचे नाहीसे होऊन जातात. तुम्हाला नंतर स्वामींना काही मागायची सुद्धा गरज पडत नाही, इतकं तुम्हाला स्वामी देतात. त्याच्यामुळे हे 108 पारायण याचे जर तुम्ही केले तर तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्हाला कोणाकडे काही मागायची गरज नाही, तुम्हाला काहीच करायची गरज नाही, स्वामी इतकं तुम्हाला देतात. त्याच्यामुळे ही सेवा करायची असेल तर लगेच सुरू करा आणि तुम्हाला संकल्प करून करा. सेवामध्ये खंड अजिबात पडू द्यायचा नाही आहे. महिला असतील तर पिरियड्सचे काही प्रॉब्लेम आले तर त्याच्यामध्ये खंड 2-4 दिवसाचा जर पडू द्यायचा, त्याच्यानंतर कंटिन्यू सेवा करायची.
म्हणजे टिक मार्क करून ठेवायची कॅलेंडरवर की ह्याच दिवशी आपण सेवेला सुरुवात केलेली आहे. काय गॅप जर पडला तर ते दिवस स्किप करायचे, पुन्हा कंटिन्यू करायचं. सुतक वगैरे पडलं, आता 10-12 सुतक जर पडलं तर आपल्याला चांगलं 10-12, 12-13 दिवसाचा आपला गॅप पडून जातो. मग असं जर कधी झालं तर मग तुम्हाला डबल रिपीट सेवेला सुरुवात करायची आहे, कारण इतका दिवसाचा गॅप नाही चालत, 2-4 दिवसाचा चालतो, इतक्या दिवसाचा नाही चालत. त्याच्यामुळे ते दिवस स्किप करायचे. कुठं गावी गेला, कुठेही गेला तरी तुम्ही स्वामी चरित्र सारमचं पाठ तुमचा जो नित्यनियमाने तुम्ही करता तो करायचा आहे. जर ग्रंथ घेऊन नाही द्याला तर तुम्ही श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये पूर्ण स्वामी चरित्र सारम येऊन जातं. अगदी मोबाईलवर सुद्धा तुम्ही त्याचा पाठ करू शकता. त्याच्यानंतर हा पाठ करता वेळेस संकल्प करून करा. महाराज स्वामींची पूजा वगैरे काही मांडायची गरज नाही, तुम्ही अगदी देवघरासमोर सुद्धा बसून तुम्ही पाठ करू शकता. त्याच्यानंतर पूर्ण पाठ झाल्यावर 108 पाठ झाल्यावर स्वामींचे आभार मानायचे आणि तुमची इच्छा पूर्ण झालेली असते. तुमचे जे काही कामं आहेत तुम्ही मनोभावे स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून सेवा जर केली तर तुमची 100% तुमची इच्छा पूर्ण झालेली असते, तुमचे कामं झालेले असतात, याच्यात काही शंका नाही आहे. त्याच्यानंतर पाठ 108 पूर्ण झाले की केंद्रात जायचं, स्वामींना श्रीफळ ठेवायचं, त्यांचे आभार व्यक्त करायचे की माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घेतली आणि माझं कामही झालेलं आहे, अशीच माझ्याकडून अजून सेवा तुम्ही करून घ्या, असं स्वामींना विनंती करायची. आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्या घरी यायचं. त्याच्यानंतर आता तुम्हाला बघा, आपण जे पारायण केले त्याचं उद्यापन तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही मुलं जेवू घालू शकता. जसं नवनाथाचं वगैरे आपण पारायण केलं, कसे 9 मुलं 11 मुलं जेवू घालतो, तसे मुलं जेवू घालू शकता. यथाशक्ती दानधर्म तुम्ही करू शकता. केंद्रात दानपेटीमध्ये तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही काही दान करू शकता. असं तुम्ही त्या तुमच्या पारायणाचं उद्यापन तुम्ही करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.